Shri Swami Samarth मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी आणि कसं चाललंय तुमचं नक्की सांगा बरं का. आजची आपली रेसिपी आहे पारंपरिक विदर्भन स्टाईल रेसिपी आहे, ते म्हणजे लवट. लवट बनतात तुरीच्या ओल्या तुरीच्या दाण्यांपासनं आणि खूप छान रेसिपी आहे, पारंपरिक विदर्भ स्टाईल रेसिपी आहे. आणि जो आपला हिवाळा सुरू आहे त्याच्या शेंगा आलेल्या आपण त्याचाच वापर केलेला आहे आणि आपल्याला त्याचे असे बॉल्स करायचे आहेत आणि ते छान तळून मग आपल्याला त्याच्यावर असा गरम गरम रस्सा ओतायचा आहे. सो आपली ही रेसिपी दोन पार्टमध्ये डिवाइड आहे. एक म्हणजे ते बॉल्स तयार करणं आणि एक छान मस्त असा सावजी टाईप्स रस्सा तयार करणं. चला साहित्य आणि कृतीसोबतच बघूया. आपला छान बाजार आलेला आहे, आपण मस्त बाजार आलेला आहे. कोथिंबीर आहे, हिरव्या गोष्टी आहे, शेंगा आहे तुरीच्या, बघा ओल्या तुरीच्या शेंगा, आपल्याला त्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. मिरच्या घेतलेल्या आहेत आपण आणि बघा भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. सो अशा पद्धतीने आपण सर्व दाणे असे काढून घेणार आहोत प्रत्येक शेंगाचे आणि आपल्याला हे खायला सगळं पुष्कळ प्रोटीन युक्त ही भाजी होणार आहे. जरी तुम्हाला रस्सा दिसत असेल किंवा दिसत असेल, पण आपण त्याच्यामध्ये जे हिरवे पदार्थ टाकलेले आहेत छान मस्त असे हिरवे, बघा आपण छान मिरच्या पण चिरलेल्या आहेत, कोथिंबीर आहे भरपूर घालणार आहोत. त्याने या रेसिपीला प-, छान मस्त अशी पौष्टिक पण बनते. अशा पद्धतीने आणि आपल्याला थोड्याशा तेलावर आपल्याला हे जे दाणे आहेत ना छान असे परतून घ्यायचे आहे. चटका लागत तोवरच आपल्याला हे दाणे असे, अ, परतून घ्यायचे आहे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपण हे दाणे परतता परतता त्याच्यामध्येच आपण दोन ते तीन मिरच्या पण टाकून घे-, घेणार आहोत. आणि हे दाणे थंड झाले की मग आपण त्याच्यानंतर याला मस्त मिक्सरमधून काढून घेणार आहोत. जास्त बारीक असं नाही करायचं आहे, थोडे बघा मिरच्या घातल्या आपण, थोडं अद्रक घातलेलं आहे आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या पण घातलेल्या आहेत सोबत. आणि आता आपण हे सर्व असं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. थोडं थंड झालेलं आहे बघा अशा पद्धतीने मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा पण एक तुकडा आहे त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर आणि थोडं जिरं आपण घालूया याच्यामध्ये आणि याला छान आपण मिक्स करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. थोडंसं असं क्रश करून घेणार आहोत की ते दाणे जे आहेत ना थोडे आपल्याला हाताला असे मस्त लागायला हवे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये आपण भरपूर जिरं घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघा त्याच्यानंतर आपण याला छान मस्त, अ, मिक्सरमधून काढून घेऊया. कोथिंबीर पण आपण घातलेली होती आणि बघा किती छान दिसते ना दाणे, असे परतलेले दाणे पण ना खायला खूप छान लागतात. आणि थोडंसं मीठ घालून आणि आपण थोडं पुन्हा आणखी ठेचा वाटण करून घेतलेलं होतं कोथिंबीरीचं सोबत. आणि बघा अशा पद्धतीने मग आपण हे सर्व एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपण तुरीचे दाणे जे क्रश केलेले ते घातलेले आहेत, तो जो वाटण होतं ते पण घातलेला आहे. आपण सोबत पण दोन तीन मिरच्या घातल्या होत्या, मग पुन्हा एखाद मिरची घातलेली होती, कारण ही डिश मस्त अशी चमचमीत होणार आहे. त्याच्यानंतर आपण आता याच्यामध्ये याचे ना आपल्याला <clears throat> सुरुवात करायची आहे गोळे तयार करायला. सो आपण त्याच्यामध्ये घातले हळद, तिखट, मीठ आपण थोडेसे तीळ पण घातलेले आहे, थोडं ओवा पण घातलेला आहे आणि थोडं तेल घातलेलं आहे. आणि आता आपण याला मस्त मिक्स करून घेणार आहोत. पण त्याआधी आपण त्याच्यात घालूया थोडंसं डाळीचं पीठ म्हणजे बेसन घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण याला बघा एक ते दीड चमचा आपण बेसन घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण याला छान मस्त मिक्स करून घेणार आहोत हाताने आणि त्याचे आपण छान असे बॉल्स तयार करून घेणार आहोत. आणि बघा अशा पद्धतीने जसे आपण मंचुरियन बॉल्स तयार करतो तशा पद्धतीने आपल्याला हे याचे बॉल्स छोटे छोटे करून घ्यायचे आहे, छान गोळे तयार करून घ्यायचे आहे. मस्त छान म्हणजे आपल्याला जेव्हा मिक्स करू तेव्हाच आपल्याला अंदाज येईल की आपले कसे म्हणजे पकड जात आहे, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी समजेल आपल्याला. बघा अशा पद्धतीने आणि मस्त छान आपले त्याचे ना जे गोळे तयार होत आहे आणि आपण मस्त मस्त रेसिपी होणार आहे ही. आणि बघा अशा पद्धतीने आपण छान छोटे छोटे त्याचे गोळे तयार करून घेणार आहोत. आणि बघा आपले आता मस्त छान गोळे तयार होत आहेत. आणि ही रेसिपी म्हणजे ना खूप जास्त पारंपरिक आहे. आजी वगैरे जसं आपण आता मिक्सरमध्ये केलं ना तर ते हे जे दाणे आहेत ना हे पाट्या वंट वरवंट्यावर वाटायचे, म्हणजे समजत असेल तुम्हाला किती पारंपरिक रेसिपी आहे. बघा अशा पद्धतीने आपले संपूर्ण गोळे रेडी आहे आणि आता आपण याला मस्त असं तळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने छान असे थोडेसे असे सोनेरी होतपर्यंत आपण तळून घेणार आहोत. पारंपरिक रेसिपी आहे पण या ही रेसिपी बनवायची पण पद्धत थोडी वेगळी आहे. कोणी गोळे डायरेक्ट घालतात रसामध्ये, कोणी तळून घालतात. पण डायरेक्ट जर घातले तर कसं आहे की आपण या ओल्या तुरी आहे हे गोळे विरघळण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने म्हणून आपण रस्सा पण आयत्या वेळेसच घातलेला होता. मग अशा पद्धतीने हे गोळे थोडे सोनेरी होतपर्यंत, असे लालसर होतपर्यंत आपल्याला असे छान तळून घ्यायचे आहे. कमी आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचे, कारण तुरी ओल्या आहेत तर थोडा धक्का लागला हे झालं तर गोळे फुटण्याची शक्यता असते. बघा अशा पद्धतीने आपण सर्व गोळे तळून झालेले आहेत आणि आपले ते रेडी आहेत. आणि आता बघा तुम्हाला एक छोटीशी प्लेटिंग दाखवते रस्स्यासोबत गोळ्यांची आणि त्याच्यानंतर आपण रस्स्या रस्सा बनवायला सुरुवात करणार आहोत. मस्त सावजी टाईप्स ग्रेव्ही बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी कांदा, लसूण, खोबरा किस असं सर्व साहित्य लागणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण गोळे घातले आहे आणि या गोळ्यांवर आपल्याला गरम गरम असा रस्सा असा आपण टाकलेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने खूप चमचमीत अशी मस्त रेसिपी आहे. चला आता आपण जो आपण रस्सा तयार केला आहे ना त्याची रेसिपी करूया. बघा छान दिसते ना, एकदम तर्रीदार तर्रीदार म्हणजे भरपूर तेल घालून केलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने आणखी आपण एक गोळा घातलेला आहे आणि खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की सांगा आणि नक्की करून बघा, एकदा तरी करून बघा ही विदर्भियन स्टाईल रेसिपी. सो आता आपण ही तरी ही सावजी स्टाईल रस्सा तयार करायला सुरुवात करूया. सो आपण कांदा घेतलेला आहे, त्याला आपण छान भाजून घ्यायचं आहे थोडंसं तेलावर अशा पद्धतीने. आणि सोबतच आपण थोडे थोड्याशा लसणाच्या पाकळ्या पण याच्यासोबत आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. आणि बघा अशा पद्धतीने आणि मस्त छान थोडंसं सोनेरी होतपर्यंत आपण कांदा भाजून घेणार आहोत. आणि मस्त झाला हा भाजून की आपण त्याच्यावर मस्त आपण खोबरं किस आणि थोडीशी खसखस पण घातलेली आहे. आणि खसखस आणि खोबरं किसच म्हणजे this is the core of that रस्सा, म्हणजे हा कोर आहे. एक जी ग्रेव्ही घट्ट ग्रेव्ही सावजी रस्सा होण्याची ना हा कोर आहे. कोर पदार्थ आहेत दोन, त्याने खोबरं किस आणि खसखस. बघा आपला छान झालेलं होतं ते भाजून आपण मिक्सरमधून काढून घेतलं. आणि बघा तुम्ही बघितलं असेल कढई ठेवलेली होती, छान भरपूर तेल घातलेलं आहे त्याच्यात आणि त्याच्यामध्ये आपण ते वाटण घातलेलं आहे, कांदा, लसणाच्या पाकळ्या, खोबरं किस आणि खसखस. आणि हे आपण हे छान भरपूर तेल घातलं आहे. काही काही भाज्यांना ना तेल लागतंच, तुम्ही काय म्हणा, आणि जे पारंपरिक भाजी आहे ना त्याला लागतं म्हणजे लागतंच, तेव्हाच भाजी छान मस्त होणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण हे छान तेलावर होऊ देणार आहोत. कांदा, लसणाच्या पाकळ्या, खोबरं, खसखस आपण आधीच हे परतून घेतलेले आहे, थोड्याशा तेलावर वाटून घेतलेलं आहे छान मस्त. आणि त्याच्यानंतर आपण भरपूर तेलामध्ये हे वाटण घातलेलं आहे आणि छान आपण हे कमी आचेवर, आधी कमी आचेवर होऊ देणार आहोत. एका बाजूला आपण गरम पाणी पण ठेवूयात, कारण आपल्याला जर रस्स्याची कन्सिस्टन्सी वाढवायची असेल तर ते लागेल आपल्याला. अशा पद्धतीने बघा छान मस्त तेल सुटत आहे आजूबाजूनी. आपण त्याच्यामध्ये मसाले घातले आहे, हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे, लाल मिरची पावडर घातलेलं आहे, भरपूर घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर धने पावडर पण आपण घातलेला आहे. आणि हे छान आपण मस्त मिक्स करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर बघा मस्त असा रंग, लाल लाल रंग असा सुटलेला आहे भाजीला. आणि बघा खूप सुंदर अशी ही भाजी तयार आहे बघा अशा पद्धतीने. आणि बघा तुम्हाला तेल दिसत असेल की किती सुटलेलं आहे, म्हणजे किती छान आपले मसाले पण त्याच्यामध्ये छान होत आहेत, म्हणजे शिजल्या जात, एकजीव होत आहेत सर्व. बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. आपली ऑलमोस्ट ग्रेव्ही आपली ही रेडी आहे, कमी आचेवरच केलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने खूप छान बघा तर्री सुटलेली आहे पूर्ण. आणि आता आपण त्याच्यामध्ये ओतलेलं आहे छान गरम गरम पाणी. आणि बघा अशा पद्धतीने पाणी ओतल्यावर पण आपण दहा ते पंधरा मिनिटं हिला छान उकळू द्यायचं आहे. आधी छान आपल्याला मोठ्या आचेवर उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडी आच कमी करायची आहे. आणि छान मस्त असं चवीपुरतं मीठ घालायचं आहे शेवटी. आणि आपली ही ग्रेव्ही सावजी रस्सा मस्त रेडी आहे. सो दोन्ही मिळून जी आपली रेसिपी रेडी झाली आहे ते गोळे आणि रस्सा, सावजी रस्सा, त्याचं पूर्ण नाव आहे, त्याचं पूर्ण नाव आपण म्हणू शकतो ती आहे लवट. आणि बघा अशा पद्धतीने आपण आता मस्त अशी ताट पण वाढलेलं आहे, रस्सा, त्याच्यात गोळे निंबू, कांदा, सलाद तर जरुरी आहेच आहेत. आपण भात पण वाढलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पोळी वाढूया. आणि बघा अशा पद्धतीने आपलं संपूर्ण ताट आणि मीठ पण वाढलेलं आहे बरं का, आपलं रेडी आहे. <clears throat> So अशी होती ही महाराष्ट्रीयन विदर्भीयन स्टाईल लवटची रेसिपी, ओल्या तुरीच्या डाळीपासनं बनलेली, ओल्या तुरीच्या दाणे, सॉरी डाळ म्हटलं मी, दाण्यांपासून बनलेली. तुम्ही नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. पारंपरिक पद्धतीची रेसिपी दाखवलेली आहे बघा, खूप सुंदर दिसते की नाही. ते गोळे तर तुम्हाला आधीच दाखवले आणि रस्सा पण दाखवलेला आहे. नक्की सांगा कशी वाटली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपली रेसिपी रेडी आहे, या जेवायला तुम्ही पण. आणि आता या व्हिडिओचा एंड इथेच करते. चला, श्री स्वामी समर्थ.